ज्ञानदेवांनी रुजविली ती भाषा मराठी, ज्ञानदेवांनी रुजविली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकविली ती संस्कृती मराठी, शिवरायांनी टिकविली ती संस्कृती मराठी. संतांनी वाढविला तो वाण मराठी, संतांनी वाढविला तो वाण मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी. स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. माझ्या मराठी मातीचा अभिमान बाळगणाऱ्या माय मराठीच्या सर्व मान्यवरांचे, उपस्थित छात्राध्यापिकांचे मी प्रथम वर्षातील छात्राध्यापिका कुमारी योगिनी राजेंद्र होले मराठी राजभाषा दिनाच्या निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते आणि सर्वांचे आजच्या या सोहळ्यात मनापासून स्वागत करते. कुसुमाग्रजांच्या पावनचरणी नमवून आपुला माथा, शब्दांमधूनही आरंभूया सोहळ्याची ही गाथा. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची, नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. असे प्रेरणादायी कविता लिहिणारे कुसुमाग्रज जसे आदर्श व्यक्तिमत्व आहेत, असेच आदर्श व्यक्तिमत्व असणारे आपले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, मी विनंती करते की माननीय अध्यापकाचार्य श्री नेवसे MR sir यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे. एखाद्याचं येणं म्हणजे नुसतं येणं नसतं, तर ते काळजात कोरलेलं आभारभर लेणं असतं. ह्याच रूपानं आपल्या कार्याचे बीज पेरणारे व सतत आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणाऱ्या माननीय प्राचार्य सौ शर्मिला नेवसे मॅडम यांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे हे स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. माननीय बनसोडे मॅडम यांना मी विनंती करते की आपणही स्थानापन्न व्हा. अतिथींच्या आगमनाने गहिवरले हे सेवा सदन, अतिथींच्या आगमनाने गहिवरले हे सेवा सदन, अतिथींना विनंती करून दीपप्रज्वलन प्रसन्न करावे वातावरण. अतिथींना विनंती करून दीपप्रज्वलन प्रसन्न करावे वातावरण. कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व मान्यवर यांना मी स्नेहपूर्वक विनंती करते की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करावे व अज्ञानाच्या बंदिस्त कवाडांना ज्ञानरूपी प्रकाश देऊन अज्ञानास दूर सारावे.
समईच्या उजळल्या वाती मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती. मी मान्यवरांना विनंती करते की आपण प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करावे. मान्यवरांना विनंती करते की आपण स्थानापन्न व्हा. ह्या कार्यास येऊन केले मोठे मन, ह्या कार्यास येऊन केले मोठे मन, तुम्हीच आहात आमचे खरे धन. तुमच्या स्वागताचे आले हे क्षण, तुमच्या स्वागताचे आले हे क्षण. कुशल व सक्षम नेतृत्व असणारे आजच्या आपल्या कार्यक्रमाला लाभलेले असे आपले मान्यवर, म्हणजेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, अध्यक्ष व मान्यवर. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री अध्यापकाचार्य नेवसे MR sir यांचे स्वागत प्रथम वर्ष छात्राध्यापिका कुमारी सृष्टी खोवणे हिने करावे अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय प्राचार्य सौ शर्मिला नेवसे मॅडम यांचे स्वागत प्रथम वर्ष छात्राध्यापिका कुमारी पल्लवी गायकवाड हिने करावे अशी मी त्यांना विनंती करते. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर माननीय बनसोडे मॅडम यांचे स्वागत प्रथम वर्ष छात्राध्यापिका कुमारी प्रमिला लुबाड हिने करावे अशी मी तिला विनंती करते. सुखदुःखाच्या छायेतून कळते जसे सार अवघ्या जीवनाचे, सुखदुःखाच्या छायेतून कळते जसे सार अवघ्या जीवनाचे, आत्मा कार्यक्रमाचा दर्शविते तसे हे महत्व प्रास्ताविकाचे. आत्मा कार्यक्रमाचा दर्शविते तसे हे महत्व प्रास्ताविकाचे. व्यासपीठावरील सन्माननीय अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, मान्यवर व छात्राध्यापिका मैत्रिणींनो, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यांतील शिळा. कवितेच्या ह्या ओळी असो किंवा ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, किंवा to be or not to be, that is the question, जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. ह्या ओळी कानी पडताच क्षणात कणा कवितेची व नटसम्राट नाटकाची आठवण न होणारे मराठी मन शोधूनही सापडणार नाही. ज्या अनमोल व अद्वितीय लेखणीतून अशा विविध अजरामर साहित्य व कलाकृती प्रसवल्या त्या मराठी साहित्यातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व, ज्ञानपीठ व पद्मभूषण पुरस्कार विजेते कविश्रेष्ठ कुसुमाग्रज उर्फ वि. वा. शिरवाडकर म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिन 27 फेब्रुवारी हा जगभरातील मराठी भाषिकांकडून मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जात असतो. मराठी साहित्य व काव्यविश्वात कुसुमाग्रजांचे स्थान हे ध्रुव ताऱ्याप्रमाणे आहे. विद्यार्थ्यांसाठी व तरुणाईसाठी त्यांची कणा ही कविता तर प्रेरणादायी, जगण्याची स्फूर्ती व बळ देणारीच आहे. त्यांचेच नटसम्राट हे नाटक तर आजही मैलाचा दगड ठरत आहे. कलाकारांसाठी अभिनयाचा कस लागावा अशी श्रेष्ठ व सर्वोत्तम नाट्यकृती कुसुमाग्रजांनी आपल्याला दिलेली आहे. मराठी भाषेविषयीचे अपार प्रेम व मराठी साहित्यातील योगदान ह्याविषयी तमाम मराठी प्रेमीजन कुसुमाग्रजांचे सदैव ऋणीच राहतील. महाराष्ट्र व गोवा राज्याची राज्यभाषा असणारे मराठी भाषा ही जगभरातील कोट्यावधी लोकांची मातृभाषा आहे.
मराठी भाषेचे साहित्यिक व सांस्कृतिक क्षेत्रात भरीव योगदान आहे. माझ्या मराठीशी बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके, ऐसे अक्षरे रसिके मेळविले, असे मराठी भाषेचे वर्णन संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी केलेले आहे. तर सुरेश भट यांनी देखील आपल्या काव्यपंक्तीतून मराठीचा गोडवा पुढीलप्रमाणे गायला आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. मराठी भाषेचा हाच गोडवा कित्येक साहित्यिक, गीतकार व गायकांनी आपल्या परीने समृद्ध करण्यास अनमोल योगदान दिलेले आहे. एवढेच नव्हे तर स्वतः स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील मराठी भाषेसाठी पहिला राजकोष तयार केला आहे. संतांनी, वारकरी संप्रदायाने संत साहित्यातून मराठी भाषा फुलवली आहे. 20व्या व 21व्या शतकातील अनेक लेखक कवींनी मराठी भाषेचा प्रसार व प्रचार करण्यात अतुलनीय योगदान दिलेले आहे. हाच प्रवास आजही विविध साहित्यिक कार्यक्रम, संमेलने इत्यादींसारख्या आयोजनांतून अविरत सुरू आहे. मराठी भाषा फुलावी, वाढावी व तिचा उत्तरोत्तर प्रचार व प्रसार व्हावा यासाठी विविध संस्था देखील पुढे सरसावलेल्या आहेत. शासन देखील ह्या कामी यथाशक्य सहभाग व सहकार्य करीत आहे. आपल्या मराठी भाषा व तिच्या इतिहासाबद्दल बोलावे तितके कमीच आहे. तर ह्यानंतर आपण आज मराठी राजभाषा गौरव दिन ह्या निमित्ताने जे काही कार्यक्रम आपण आयोजन केलेले आहे कार्यक्रमांचे किंवा स्पर्धांचे, तर ते आपण कार्यक्रम आज ह्याचे घेणार आहोत. कुमारी उर्मिला पवार यांनी प्रश्नमंजुषा हे स्पर्धा घेऊन ह्या स्पर्धेचे नेतृत्व करावे अशी मी त्यांना विनंती करते.
नमस्कार, माझे नाव उर्मिला संजय पवार. मी मराठी राजभाषा दिनानिमित्त प्रश्न मंजुषा ही स्पर्धा घेत आहे. तर यातील पहिला प्रश्न विचारते, मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो? पर्याय आहेत 1 27 मार्च, 2 21 फेब्रुवारी, 3 27 फेब्रुवारी आणि 4 27 मे. पौर्णिमा. बरोबर. प्रश्न दुसरा, कोणाचा जन्मदिवस जागतिक राजभाषा दिवस म्हणून साजरा केला जातो? पल्लवी. कुसुमाग्रज. बरोबर. प्रश्न तिसरा आहे, कुसुमाग्रज यांचे पूर्ण नाव काय? पर्याय 1 यशवंत दिनकर पेंढारकर, पर्याय 2 ग. दी. माडगुळकर, पर्याय 3 विष्णू वामन शिरवाडकर आणि पर्याय 4 त्र्यंबक बापूजी ठोंबरे. प्रमिला. बरोबर.
प्रश्न चौथा, वि वा शिरवाडकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार केव्हा प्राप्त झाला? पर्याय आहे 1989, दुसरा 1689, तिसरा आहे 1987 आणि चौथा आहे 1889.
89.
बरोबर. मराठी भाषेचा विकास कोणत्या भाषांपासून झाला? हिंदी, पर्याय 2 हिंदी व कन्नड, पर्याय 3 पाली व देशी आणि पर्याय 4 संस्कृत व प्राकृत.
संस्कृत.
संस्कृत व प्राकृत भाषेपासून.
बरोबर. प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणती भाषा देवनागरी लिपी नाही? पर्याय 1 बंगाली, पर्याय 2 मराठी, पर्याय 3 कन्नड आणि पर्याय 4 पाली. खालीलपैकी कोणती भाषा देवनागरी नाही?
कन्नड.
बरोबर, कन्नड. प्रश्न सातवा, मराठी भाषेचे शिवाजी असे कोणाला म्हणतात? पर्याय 1 दादोबा पांडुरंग तर्खडकर, पर्याय 2 मोरो केशव दामले, पर्याय 3 विष्णू शास्त्री चिपळूणकर आणि पर्याय 4 वि वा शिरवाडकर.
विष्णुशास्त्री चिपळूणकर.
बरोबर, छान. प्रश्न आठवा, हिरक महोत्सव किती वर्ष पूर्ण झाल्यावर साजरा केला जातो? ऑप्शन 1 75, ऑप्शन 2 60, ऑप्शन 3 25 आणि ऑप्शन 4 50. 60. 60 वर्ष पूर्ण झाल्यावर हिरक महोत्सव साजरा केला जातो. मराठीचे जॉन्सन्स असे कोणाला म्हणतात? पर्याय 1 कृष्णशास्त्री चिपळूणकर, पर्याय 2 मोरो केशव दामले, पर्याय 3 दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि पर्याय 4 विष्णू शास्त्री चिपळूणकर. कृष्णशास्त्री चिपळूणकर. प्रश्न दहावा, पैल तोगे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगत आहे, हे वचन गीत कोणाचे आहे? पर्याय 1 संत ज्ञानेश्वर, पर्याय 2 संत तुकडोजी महाराज, पर्याय 3 संत तुकाराम आणि पर्याय 4 संत रामदास.
संत ज्ञानेश्वर.
बरोबर. प्रश्न 11वा, संत नरहरी महाराज यांचे गाव कोणते? पर्याय 1 पैठण, पर्याय 2 देहू, पर्याय 3 आपेगाव आणि पर्याय 4 पंढरपूर.
पंढरपूर. पंढर.
पर्याय 4 पंढरपूर.
आप.
प्रश्न 12वा, मराठी भाषेतील नियतकालिक किंवा वर्तमानपत्र कोणते? पर्याय 1 केसरी, पर्याय 2 दर्पण, पर्याय 3 मराठा आणि पर्याय 4 बेंगॉल गॅझेट.
दर्पण.
दर्पण. प्रश्न 13वा, विरामचिन्हांचा मराठीत सर्वप्रथम वापर करण्याची पद्धत कोणी सुरू केली? पर्याय 1 बाळशास्त्री जांभेकर, पर्याय 2 राम गणेश गडकरी, पर्याय 3 मेजर कॅन्डी आणि पर्याय 4 आचार्य अत्रे. मेजर कॅन्डी यांनी सुरू केली. प्रश्न 14वा, मराठीतील पहिल्या स्त्री कादंबरीकार कोण? पर्याय 1 श्यामची आई, पर्याय 2 संत जनाबाई, पर्याय 3 साळूबाई तांबेकर आणि पर्याय 4 मुक्ताबाई. बाई.
साळूबाई तांबेकर.
साळूबाई तांबेकर. प्रश्न 15वा व्याकरणातला आहे. ध्वनिदर्शक शब्द निवडायचा आहे आणि शब्द आहे विजांचा. ह्या शब्दासाठी ध्वनिदर्शक शब्द. त्यातला पर्याय 1 कडकडाट, पर्याय 2 छनछनाट, पर्याय 3 गडगडाट आणि पर्याय 4 खनखनाट.
कडकडाट. कडकडाट.
कडकडाट. अनेक वचनी रूप शोधा आणि शब्द आहे म्हैस. पर्याय 1 म्हैसी, पर्याय 2 म्हशी, पर्याय 3 म्हसी आणि पर्याय 4 म्हैसिनी.
म्हशी.
म्हशी. 17वा समानार्थी शब्द ओळखायचा आहे आणि शब्द आहे मिस्किल. पर्याय 1 ललाटी, पर्याय 2 अहनिर्शी, पर्याय 3 विहित आणि पर्याय 4 खोडकर.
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 प्रश्न 18वा, समूहदर्शक शब्द ओळखा आणि शब्द आहे मागून जन्मलेला. पर्याय 1 अपूर्व, पर्याय 2 अग्रज, पर्याय 3 अनुज आणि पर्याय 4 अष्टावधानी.
अनुज.
अनुज बरोबर. प्रश्न 19वा, कुसुमाग्रजांनी मराठीतील टिंबटिंब असे कुसुमाग्रजांना मराठीतील टिंबटिंब असे म्हणतात. पर्याय 1 कोहिनूर, पर्याय 2 नटसम्राट, पर्याय 3 महाकवी आणि पर्याय 4 धर्मवीर. कोहिनूर.
हां.
सहावा, महाराष्ट्रात बोलली जाणारी भाषा. पर्याय 1 मराठी, पर्याय 2 हिंदी, पर्याय 3 कन्नड, पर्याय 4 तमिळ.
मराठी.
अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा.
चांगला. देखा पिलांसाठी तीन झोका झाडाले टांगला. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा. पाखराची कारागिरी जरा धेकरे मानसा. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला. देखा पिलांसाठी तीन झोका झाडाले टांगला.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अतिप्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा आमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, आसमानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अतिप्राणप्रिय माय मराठी अमुची.
प्रबोधन केले. कुसुमाग्रज यांनी मराठी साहित्याला एक वेगळीच उंची दिली. त्यांची कविता, नाटके, कथा आणि कादंबऱ्या आजही आपल्या हृदयात.